बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी शिंदखेडा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी शिंदखेडा तहसील कार्यालयाबाहेर वंचित बहुजन युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील अवैध अतिक्रमण काढण्यात यावे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा मंजूर करून शासनाच्या माध्यमातून बसवण्यात यावा. रमाबाई आंबेडकर घरकुल आवास योजनेअंतर्गत जाचक अशा अटी टाकण्यात आलेल्या आहेत, त्या अटी काढून सर्वसामान्य जनतेला रमाबाई घरकुल आवास योजना देण्यात यावी व रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत गेले अनेक वर्षापासून फॉर्म भरलेले आहेत, त्या सर्व कुटुंबांना न्याय देण्यात यावा, घरकुलाचा लाभ मिळावा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, कुंभारटेक या सर्व नगरातील विविध समस्यांना लवकरात लवकर सोडवण्यात याव्यात. शिंदखेडा नगरपंचायत कर्मचारी, लिपिक कर्मचारी, गटार कर्मचारी, ड्रायव्हर, साफसफाई कर्मचारी, कचरा गाडी कर्मचारी तसेच सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वच कर्मचारी कार्यरत असून व इत्यादी सर्व कर्मचाऱ्यांचे पगार व शासनाच्या माध्यमातून भरती करण्यात यावी व 1 ते 5 तारखेच्या आत सर्व कर्मचाऱ्यांचे पगार करण्यात यावेत. सिद्धार्थनगर या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने व्यायामशाळा सुरू करण्यात यावी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी 10 कुटुंबांना 30 ते 40 वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा संघर्ष करावा लागत आहे. त्यांना तात्काळ पिण्याच्या पाण्यासाठी नळ कनेक्शन उपलब्ध करून देण्यात यावेत. वार्ड क्रमांक 3 मधील कुंभारटेक या ठिकाणी नवीन नळ कनेक्शन अजूनपर्यंत दिले गेलेले नाहीत, ते देण्यात यावेत व संत गोरोबा कुंभार यांच्या नावाने प्रवेशद्वार बनवण्यात यावा. कोरोना काळातील नगरपंचायत कर्मचारी, सेवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून काम करीत असलेले 4 ते 5 कर्मचारी यांचा मृत्यू झाला असून त्या कुटुंबांना कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत मिळालेली नाही. अशा कुटुंबांना शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी आदी मागण्यांसाठी हे आमरण उपोषण करण्यात येत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे.
दिनांक 5 तारखेच्या दिवशी 5 फेब्रुवारी 2024च्या दिवशी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले होते की गेल्या कित्येक वर्षापासून वार्ड क्रमांक 3 मध्ये आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जे काही अवैध अतिक्रमण आहे ते काढण्यात यावे आणि तसेच विविध मुद्द्यांना घेऊन आम्ही आज रोजी 12 फेब्रुवारी 2024 रोजी आमरण उपोषणाला बसलो आहोत. तरी शासनाचं कोणीही आमच्यापर्यंत अजूनपर्यंत आलेले नाही आहे की आम्ही हा जो लढा आहे हा सर्वसामान्य जनतेचा, रमाई घरकुल योजना असेल, विविध रस्त्यांचे कामं असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल, तसेच कुंभारटेक या ठिकाणी प्रवेशद्वार बनवण्यात यावा, असे अनेक असंख्य मुद्दे घेऊन आम्ही उपोषणाला बसलो आहोत. तरी आमची एकच विनंती आहे, आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, हीच आमची विनंती आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.